Skill Tap Pro dot com slash I M S Institute Management Software या वेबसाईटला लॉग इन करण्यासाठी तुम्ही ॲडमिनचा लॉग इन आणि पासवर्ड माझ्याकडून घेणार आहात. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसेल. ज्या काही तुमच्या रिसेंट ॲक्टिव्हिटी आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे दिसतील. आता जस्ट पाच वाजून दोन मिनटं झालेली आहेत आणि पाच वाजून एक मिनिटांनी एका स्टाफने इथे पहिली एंट्री केलेली आहे. आता मी डायरेक्टली एंडवर जातो, सेटिंग बटनावर जातो आणि जर तुम्हाला मी दिलेला पासवर्ड आवडला नाही तर तुम्ही चेंज करू शकता. मी दिलेला पासवर्ड इथे टाका, करंट पासवर्ड आणि न्यू पासवर्ड टाकून तुम्ही तुमचा डेटा सिक्युअर करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुमचा पासवर्ड आता सिक्युअर झाला. नंबर दोन, इथं मी डेमो कोर्सेसची नावं लिहिलेली आहेत. जसजसे ॲडमिशन होतील तसे तुम्हाला इथं कोर्सेसची नावं ॲड करता येतील, किंवा तुम्हाला वाटलं अरे वेबपेजला आपल्याला ॲडमिशन होत नाही, मग तुम्ही डिलीट करू शकता. बेसिक कॉम्प्युटर तुम्हाला नको आहे, तुम्ही डिलीट करू शकता. आणि तुम्हाला M S C I T course त्यामध्ये ॲड करायचा आहे, तुम्ही ॲड करू शकता. M S C I T add केला. तुमच्याकडे टॅलीच्या कोर्सचं नाव डिफरंट आहे, तुम्ही यातून डिलीट करा आणि टॅलीच्या कोर्सचं नाव टाका. उदाहरणार्थ माझ्याकडे काय आहे तर Tally, Tally G S T, Tally certificate, Tally operator, e accounting असे टॅलीचे माझ्याकडे वेगवेगळे कोर्स आहेत. तुम्ही काय करू शकतो, मला पाहिजे ते कोर्सेस ॲड करू शकतो. किती कोर्सेस ॲड करता येतील, तुम्हाला पाहिजे तेवढे कोर्सेस इथं तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण काय केलं तर पासवर्ड चेंज करू शकतो. दुसऱ्यांदा काय तर आपल्याला हवे ते सर्व कोर्सेसची नावे इथं आपण ॲड करू शकतो.